मित्रांनो, RBIने जारी केलेल्या नवीन नियमानुसार जर तुमचे आता दोन बँक खाते असतील तर तुम्हाला 10 हजार रुपयांचा दंड हा भरावा लागू शकतो. हो मित्रांनो, याबाबतची एक नवीन अपडेट, नवीन न्यूज समोर आलेली आहे. दोन बँक खात्यांविषयी नेमकी काय ही न्यूज आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया आता. तर मित्रांनो, या दोन बँक खाते असल्यास 10 हजार रुपये दंड लागणार आहे. शशिकांत दास याने असे हे नवीन मार्गदर्शक सूचना केली जारी. जाणून घ्या बँक खात्यासंबंधित नवीन अपडेट. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुमचे आता दोन बँक खाते असतील तर तुम्हाला आता या ठिकाणी 10 हजार रुपयांपर्यंतचा दंड लागू शकतो. तर तो कशा प्रकारे, नेमकी काय अपडेट आहे, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, अलीकडेच भारतीय रिझर्व्ह बँकेने बँक खात्यासंबंधित एक नवीन नियमावली सादर केलेली आहे, ज्यानुसार भारतीय बँकांच्या सर्व ग्राहकांना हे माहीत असणे खूप गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला 10 हजार रुपयांचा फटका बसू शकतो. RBIचे गव्हर्नर शशिकांत दास यांच्या या मार्गदर्शक तत्वानुसार जर एखाद्या ग्राहकाकडे दोन किंवा अधिक बँक खाती असल्याचे आढळून आले आणि त्या खात्यांमध्ये व्यवहार होत असतील तर अशा परिस्थितीत काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे, जे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. या मार्गदर्शक तत्वांचा मुख्य उद्देश बनावट खाती, फसवणूक आणि बेकायदेशीर व्यवहार रोखणे आणि प्रतिबंधित करणे असा आहे. त्यामुळे आता भारतातील बँकिंग प्रणालीमध्ये फसवणूक आणि गुन्हेगारी यासारख्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे, ज्यामुळे रिझर्व्ह बँकेने अलीकडेच काही महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. या नवीन नियमानुसार ज्या नागरिकांची खाती जास्त आहेत, दोन किंवा जास्त आहेत आणि त्यात संशयास्पद प्रकारचे व्यवहार आढळून आले तर मित्रांनो, अशा परिस्थितीत तुमचे बँक खाते RBIकडून तपासले जाणार आहे. मुळात सरकारकडून व्यवहाराची तपासणी केली जाते आणि कोणत्याही प्रकारची संशयास्पद क्रिया व्यवहारात आढळून आल्यास अशा परिस्थितीत मित्रांनो, तुमचे बँक खाते गोठवले जाते, म्हणजे खाते बंद केले जाते. तसेच तुमच्यावर कायदेशीर कारवाई देखील केली जाऊ शकते. मित्रांनो, जर तुमची दोन बँक खाती असतील आणि त्यात तुमचे व्यवहार जास्तीचे होत असतील तर तुम्हाला ही माहिती RBIला देणे ही बंधनकारक आहे. तसेच मित्रांनो, दोन बँक खाती ठेवण्याबाबत मार्गदर्शक तत्त्वे कशी जारी करता येतील असा प्रश्न अनेक नागरिक उपस्थित करत आहेत. हे नैसर्गिकरित्या योग्य नाही, परंतु अनेक नागरिक बेकायदेशीर कामांसाठी दोन बँक खात्यांचा वापर करतात. या पार्श्वभूमीवरती RBIने अशा नागरिकांना दंड आकारण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने दोन बँक खाते उघडली, त्यात एका खात्यात पगार घेतला जातो आणि दुसरे खाते व्यवहारासाठी वापरले जाते, तर दुसरे खाते बचत आणि गुंतवणुकीसाठी देखील वापरले जाईल. याशिवाय या खात्यांमध्ये संशयास्पद क्रियाकलाप देखील असू शकतो. या पार्श्वभूमीवर RBIने नवीन नियम लागू केला आहे. मित्रांनो, त्यामुळे जर एखाद्या ग्राहकाकडे दोन किंवा अधिक बँक खाते असतील आणि त्या खात्यामध्ये व्यवहार देखील होत असतील तर अशा परिस्थितीमध्ये आता याची माहिती ग्राहकांनी RBIला देणं हे बंधनकारक राहील. अन्यथा जर तुमच्या बँक खात्यामध्ये काही संशयास्पद व्यवहार आढळून आले तर अशा कंडिशनमध्ये तुमचे बँक खाते RBIकडून तपासले जाईल आणि जर काही आढळले तर मात्र तुमच्यावरती या ठिकाणी कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. तर मग किंवा या ठिकाणी 10,000 रुपयांचा दंड देखील लागू शकतो. तर अशा प्रकारची ही अपडेट मित्रांनो या ठिकाणी दोन बँक खात्यांमध्ये समोर आलेली आहे. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.